यंदा 22 ऑक्टोबर 2025ला दिवाळी पाडवा आहे. दिवाळी पाडवा हा दिवस बऱ्याच ठिकाणी आपण ह्या दिवशी अभ्यंगस्नान करत असतो. पती पत्नीच्या नात्यातील अतिशय महत्त्वाचा दिवस आणि बऱ्याच ठिकाणी ह्या दिवशी वहीची पूजा केली जाते. हिशोबाची जी वही आहे त्याची पूजा केली जाते. त्याच्यावर आपल्या कुळदेवाचं, कुळदेवीचं, आपल्या गुरूंचं नाव लिहिलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कुठल्या पण उद्योगधंद्यासाठी त्या वहीचा वापर करू शकता. काही ठिकाणी असं आहे की धनतेरसच्याच दिवशी वही पूजली जाते, काही ठिकाणी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी वही पूजली जाते, तर काही ठिकाणी ही दिवाळी पाडव्याला वहीचं पूजन केलं जातं. प्रत्येक जाती धर्मामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपली वेगवेगळी पद्धत आहे. आपल्याकडे जी पद्धत आहे ती आपण पाळावी. बघा, या दिवशी पती आणि पत्नीचं नातं अतिशय घट्ट व्हावं म्हणून आपण पतीसाठी काही उपाय करत असतो आणि अर्थात पतीचं औक्षण करत असतो, इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो असं आपण प्रार्थना करत असतो. अर्थात काही बघा, काही ठिकाणी असं असतं ना की नरक चतुर्दशी, दिवाळी आणि पाडवा ह्या 3 दिवशी पतीला अभ्यंग स्नान घातलं जातं आणि काही ठिकाणी असं आहे की फक्त दिवाळी पाडव्यालाच पतीला अभ्यंग स्नान घातलं जातं. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती पाळावी. आता काही ठिकाणी तर असं असतं की पतीला अभ्यंग स्नान घालून लगेच पतीचं 3 दिवस औक्षण करायचं असतं, लगातार 3 दिवस औक्षण करायचं असतं. आणि काही ठिकाणी असं आहे की फक्त दिवाळी पाडव्यालाच पतीचं आपल्याला औक्षण करायचं असतं. आता आपण फक्त दिवाळी पाडव्याचं बघूया. तर दिवाळी पाडव्याला अर्थात पत्नीने पतीला अंघोळ घालावी, त्याच्यानंतर पतीचं औक्षण करायचं असतं. औक्षणचं ताट कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे, पण आपल्या मार्गातला एक उपाय आहे, ज्याला पटेल त्याने करावं, ज्याला नाही पटणार त्याने नाही करावं, पण सांगितलं आहे म्हणून तुम्हाला माझं काम आहे सांगणं. तुम्हाला काय करायचं आहे, पतीचं चरण तीर्थ घ्यायचं आहे. पतीचं चरण तीर्थ घ्यायचं म्हणजेच काय, आपण जेव्हा पतीचं औक्षण करत असतो मग अर्थात ते म्हणजे ते एका पाटावर ते बसणार, पाटावर बसण्याच्या आधी त्यांनी आपले हातपाय धुवायचे, नंतर एका पाटावर बसायचं आणि आपल्याला त्यांचे पाय धुवायचे असतात आणि ते चरण तीर्थ घ्यायचं असतं. आता तुम्ही म्हणाल ताई आजकाल हे कोणी करत नाही किंवा आमच्याकडे नाही करत किंवा आमचा नवरा तसा नाही की आम्ही त्यांचं पाद्यपूजन करावं. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पतीला हे देवस्वरूप मानलं आहे. साक्षात भगवान लक्ष्मी सुद्धा विष्णूंचे पाय चेपत असते. आता तुम्ही म्हणाल ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आहे, आमचे पती तसे नाही, म्हणून सांगते ज्यांना जसं वाटेल त्यांनी तसं करावं, पण हा उपाय आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आणि जर तुम्ही ह्या गोष्टी मानत नसेल किंवा जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर फक्त त्यांच्या एक एक चमचा, जो आपण खायचा चमचा असतो तो एक एक चमचा पाणी त्यांच्या पायावर टाकायचं आणि ते पायाचं पाणी टाकल्यावर अगदी ते थोडंसं आपण जसं तीर्थ घेतो ते तीर्थ जरी जास्त असतं थोडंसं, आता समजा पाद्यपूजन, आता मी काही तुम्हाला डेमो करून नाही दाखवत, जे काही पाद्यपूजन आहे किंवा पतीचे पाय धुतल्यावर त्याच्यातलं जे थोडंसं पाणी आहे ते थोडंसं असं घ्यावं. आता चरण तीर्थ घ्यायला सांगितलं आहे बघा, माझं काम आहे तुम्हाला सांगणं, तुम्हाला वाटलं तर करा नाही तर नका करू, कारण काही काही बायकांना याचं थोडंसं अवघड वाटतं की नाही आम्ही काय करावं म्हणून तुम्हाला सांगते, बाकी तुमची इच्छा. तर त्यांचं पाय धुतल्यावर पाय स्वच्छ पुसायचे आणि ते चरण तीर्थ थोडंसं घ्यायचं. बाकी पतीचं औक्षण करायचं असतं. पतीचं औक्षण करताना आपली पण दिशा दक्षिण दिशा नसावी आणि पतीची पण दक्षिण दिशा नसावी. पूर्व पश्चिम या पद्धतीने पतीचं औक्षण करायचं आहे. पतीचं औक्षण करताना ताट कसं घ्यावं, तर तुम्ही एक तांब्याचं ताट घ्या, त्याच्यामध्ये जो तुम्ही दिवा लावणार आहात तर तो तुम्हाला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा एक दिवा घ्यायचा, चौमुखी नाही एकच मुखी दिवा घ्यायचा आहे. दक्षिण त्याची पण वात पूर्व पश्चिम असावी आणि दोन वाती मिळून एक वात बनवायची आहे. आपण जेव्हा यमदीपदान केलं तेव्हा एक वात केली आहे, पण आत्ता जेव्हा तुम्ही दिव्याचं ताट करणार आहात त्याला आपल्याला दोन वाती करायच्या आहे. दोन वाती केल्यावर दोन मुटके करायचे आहे. तर मुटके तुम्ही डायरेक्ट असे केले तरी चालेल, अशा हाताने केला करायची गरज नाही, डायरेक्ट आपण असं गोल गोल करतो ना, असं या पद्धतीने मुटके करायचे आहे. पतीचं औक्षण करत असताना तुम्ही साडी परिधान करावी किंवा जर चांगला व्यवस्थित पंजाबी ड्रेस घालावा, बांगड्या घालाव्या. हे करून झाल्यावर पतीने पण डोक्यावर टोपी घ्यावी. सुरुवातीला बघा, जेव्हा आपण पुरुषांचं औक्षण करत असतो तेव्हा फक्त कुंकवाचा वापर करायचा असतो आणि स्त्रियांचं औक्षण करत असतो तेव्हा हळद आणि कुंकू दोघांचा वापर करायचा असतो. मग आपल्याला पुरुषांचं औक्षण करायचं आहे, मग तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला कुंकवाचा वापर करायचा आहे. कुंकू त्यांच्या कपाळीला लावावं, त्याच्याबरोबर अक्षदा त्यांच्या इथे मस्तकावर ठेवून त्यांच्या डोक्यावर टाकायचं आहे की जेणेकरून अक्षदा म्हणजे ते अखंड आहे. त्याच्याबरोबर सुपारी आणि एक सोन्याचा दागिना, की सोन्यासारखं तुझं आयुष्य व्हावं आणि सुपारीसारखा तू टणक व्हावा म्हणून ह्या दोन्ही वस्तूंचा वापर करायचा असतो. त्याच्यानंतर औक्षण करत असताना इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्यावर, प्रार्थना करून झाल्यावर आपण पतीचे म्हणतो ना की दर्शन घ्यावं, त्यांचे पाया पडावं, ज्यांना वाटेल त्यांनी पडावं, ज्यांना नाही वाटत त्यांनी नाही पडलं तरी चालेल. हे सगळं करून झाल्यावर कधीही ताट रिकामं जाऊ देऊ नये. तुमच्या घरातली कुलस्त्री असेल, तुमची बायको असेल, आई असेल, औक्षणाचं ताट कधी रिकामं जाऊ दे. आणि काही काही घरात इतकी सुंदर पद्धत आहे की दिवाळी पाडव्याला म्हणजे घरातल्या कुलस्त्रीला एखादा दागिना असो, तो चांदीचा असो किंवा सोन्याचा असो, नाहीतर साडी घेतली जाते, नाहीतर अगदी ताटात तुम्ही 100 रुपये टाकले तरी ती बिचारी स्त्री आनंदाने घेते. प्रत्येक घरात बघा आपल्याला पत्नीला काहीतरी यथाशक्ती दान करायचं असतं. तुम्ही 11 रुपये जरी दिले तरी ती प्रेमाने घेणार आहे, तुम्ही साडी जरी दिली तरी ती प्रेमाने घेणार आहे. यथाशक्ती. आता साडी घेणारा नवरा खूप चांगला असतो आणि 100 रुपये देणारा नवरा वाईट असतो असं नाही. प्रत्येकाची परिस्थिती असते आणि संसार हा दोघांचा पण असतो, तो दोघांच्या पण चाकाने तो व्यवस्थित चालणार असतो. नेहमी असं कुठलंच जोडपं नाहीये की ज्यांच्या घरात वाद विवाद होत नाही. आपण नेहमी म्हणतो की मलाच का असं, पण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या बायकांच्या अडचणी बघतो ना, त्यातल्या त्यात मला तेव्हा आपण म्हणतो की महाराज अशी वेळ माझ्यावर तरी नाही आली. मग तेव्हा आपण म्हणतो की नाही, माझा नवरा खूप चांगला आहे बरं का. बघा, नेहमी आपण आपल्या नवऱ्याला नावं ठेवत असतो की असेच आहे तसेच आहे, पण जेव्हा दुसरीचं ऐकतो तेव्हा म्हणतो नाही नाही नाही, त्यातल्या त्यात आमचे बरे.
सांगायचं असं की जे काही दिलं आहे त्याच्यासाठी कृतज्ञता असावी आणि आयुष्य असंच आहे, कोणालाही परफेक्ट भेटलं नाहीये, पण जे भेटलं आहे त्याच्यात आनंद व्यक्त करण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करू शकतो. तर ह्या आता बघा, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई मी प्रेग्नेंट आहे, तुम्ही नवऱ्याचं औक्षण करू शकता, तुमची मासिक धर्म सुतक असेल तर तुम्हाला औक्षण करता येणार नाही. पण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई मला नांदायला घेऊन जावं माझ्या नवऱ्याने. नक्कीच तुम्ही ही दिवाळी कदाचित तुमची तुमच्या माहेरची शेवटची असावी. याच्यानंतर प्रत्येक स्त्रीने आपापल्याच घरी दिवाळी साजरी करावी, कारण कितीही काही म्हटलं आज आपण नवऱ्याशी भांडतो किंवा काहीतरी बोलत असतो, पण जोपर्यंत तो आहे तोपर्यंत आपण एकदम अभिमानाने आणि त्यांच्याच जीवावर आपण मजा करत असतो, त्यांच्याच पैशावर आपण मजा करत असतो. तर थोडेसे वादविवाद किंवा ह्या काही गोष्टी होणं स्वाभाविक आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने आपणही छानपैकी सगळे सण साजरे करावे आणि नक्कीच दिवाळी पाडवा सुद्धा साजरी करावा. बघा, फार वर्षापूर्वी एक राजा होता जो अतिशय पराक्रमी, दानशूर आणि प्रजाहित दक्ष होता. त्याची ख्याती खूप होती. त्याचं नाव बळीराजा होतं आणि तो भक्त प्रल्हादाचा नातू होता. इंद्रपद मिळण्यासाठी त्यांनी अनेक यज्ञ केले. आता इंद्रपद जर हरण झाले तर अशी भीती देवांना वाटू लागली. त्यावर भगवान विष्णूंनी एक युक्ती काढली. त्यांनी वटुवामनाचा अवतार धारण केला आणि बळीराजाच्या दरबारात गेले. वामनाने बळीराजाकडे फक्त 3 पावले इतकी जमीन दान मागितली. उदार मनाच्या बळीराजाने ते दान करण्यास ताबडतोब तयार झाले, परंतु वामनाच्या 2 पावलातच सगळं जग व्यापून गेलं. आता तिसरं पाऊल कुठे ठेवणार? मग शेवटी बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. वामनाने बळीच्या डोक्यावर पाय ठेवला. भगवान विष्णूने त्यांना पाताळाचे राज्य दिले आणि देवी देवकांची आता काळजी दूर झाली. इंद्रपद सुरक्षित राहिले. श्री विष्णू बळीच्या औदार्यावर संतुष्ट झाले. बळीराजाची सेवा करण्यासाठी भगवान विष्णू त्यांचे द्वारपाल बनले. तोच दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. म्हणून आपल्याला ह्या दिवशी बलिप्रतिपदा म्हणून साजरी करत असतो. आणि बऱ्याच ठिकाणी ना ह्या दिवशी बालाजी भगवान, विष्णू भगवान, भगवान श्रीकृष्ण यांच्या मंदिरात जाऊन, अगदी पांडुरंगाच्या केंद्रात म्हणजे मठात, मंदिरात, केंद्रात जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं असतं. आपल्या गुरूंची, भगवान विष्णूंची पूजा करायची असते, त्यांची सेवा करायची असते. ह्या पद्धतीने आपल्याला दिवाळी पाडवा बलिप्रतिपदा साजरी करायचा आहे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.